नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आजच्या मितीला तुरीला काय बाजारभाव मिळाला आहे? सर्वात जास्त बाजारभाव आजच्या मितीला मिळाला आहे उमरेड या ठिकाणी सात हजार आठशे रुपये. त्याचबरोबर अकोला असेल, वाशिम असेल, लातूर असेल, अमरावती असेल, विदर्भ असेल, या सर्व ठिकाणचे आजचे तूर बाजारभाव आपण जाणून घेऊया. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रात तुरीच्या बाजारभावामध्ये येत्या काही दिवसामध्ये आणखी वाढ होणार आहे. याचं कारण जे महत्त्वाचं आहे बघा, महाराष्ट्राच्या बाहेर तुरीला चांगली आवक मिळत आहे. सर्वात जास्त बाजारभाव जो मिळाला आहे तो मिळाला आहे उमरेड टाकी, एकशे वीस क्विंटल आवक आले आहे. सात हजार पाचशे ते सात हजार आठशे रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव या ठिकाणी आहे सात हजार सहाशे रुपये. महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची मार्केट मानलं जाणारं नांदगाव या ठिकाणी ब्याऐंशी क्विंटल आवक आली आहे. तीन हजार ते सात हजार सहाशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, सरासरी बाजारभाव सहा हजार पाचशे पन्नास रुपये. तसेच महाराष्ट्रात इतर ठिकाणचा विचार जर केला तर नागपूर पाच हजार सहाशे एकाहत्तर क्विंटल एवढे उच्चांकी आवक आली आहे. सात हजार ते सात हजार पाचशे रुपये सरासरी बाजारभाव, सर्वसाधारण दर जो आहे सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती, सर्वात जास्त उच्चांकी बाजारभाव सात हजार शंभर क्विंटल आवक, सात हजार शंभर रुपये आवक आलेली आहे. सात हजार तीनशे ते सात हजार दोनशे रुपये आवक सर्वात जास्त सहा हजार सहाशे एकवीस क्विंटल. त्यानंतर लातूर चार हजार तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल आवक आली आहे. सात हजार दोनशे ते सात हजार चारशे रुपये सर्वोत्तम बाजारभाव, सरासरी दर जो आहे सात हजार तीनशे रुपये. लातूरचा विचार जर केला तर बाजारभाव थोडेसे स्थिर असल्याचं बघायला मिळतात. मुरुम एकशे पंचावन्न क्विंटल आवक आली आहे. <clears throat> सात हजार ते सात हजार तीनशे रुपये बाजारभाव, सरासरी दर जो आहे सात हजार एकशे चौवेचाळीस रुपये. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट जे आहे कारंजा अठ्ठावीसशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. सहा हजार सहाशे ते सात हजार चारशे रुपये सरासरी दर जो आहे सात हजार एकशे सत्तर रुपये. तसेच महाराष्ट्रातील सरासरी बाजारभावाचा विचार करूया. माजलगाव सात दोनशे, बीड सात हजार, शेवगाव सात हजार, शेवगाव सहा हजार नऊशे, कर्जत सात शंभर, तळोदा सहा हजार चारशे, गंगापूर सहा हजार सातशे नव्वद, औरत शहाजानी सात दोनशे, तुळजापूर सात शंभर, राजुरा सात हजार, भद्रावती सहा पाचशे, पुलगाव सात चारशे, सिंदी सेलू सात शंभर, दुधनी सात तीनशे, घाटंजी सात शंभर, दर्यापूर सात चारशे, जालना सात तीनशे, छत्रपती संभाजीनगर सात तीनशे, राजुरा सात हजार, दिग्रस सात दोनशे, गंगाखेड सात शंभर, नांदगाव सहा पाचशे, औरत शहाजानी सात तीनशे, मुखेड सात तीनशे, उमरेड टाकी सात हजार सातशे, मूर्तिजापूर सात दोनशे, जिंतूर सात हजार, नागपूर सात चारशे, चिखली सात तीनशे, धुळे सहा चारशे, अमरावती सात तीनशे, जालना सात दोनशे, लातूर सात चारशे, सोलापूर सहा सातशे, मुरुम सात तीनशे. महाराष्ट्रात सरासरी विचार जर केला तर सात हजार साडेसात हजार बाजारभाव आहे. परंतु येत्या काही दिवसात जी काय लाल तूर आहे हिला सहा आठ हजाराच्या वर सुद्धा बाजारभाव मिळू शकता. हे होते महाराष्ट्रातील आजचे तूर बाजारभाव. तसेच सोयाबीन, कांदा मका, कापूस यांचे बाजारभाव बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात आवक वाढत असली तरी बाजारभावसुद्धा येत्या काही दिवसामध्ये वाढणार आहे. आपणास आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा व आपल्या परिसराच्या नजदीक जे काही बाजारपेठ असेल इथे तुरीला काय बाजारभाव आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद मित्रांनो.